नांदेडहून आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे जोडले गेलेले आहेत. प्रवीण, आपल्या लोकसभा मतदारसंघांमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झालेलं आहे? गेल्या वर्षीच्या तुलनेत, गेल्या वेळच्या तुलनेत, दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळेस कसं मतदानाचं प्रति कसा मतदानाला प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच मागच्या वेळ एकोणीस च्या मतदानापेक्षा यावर्षी मात्र मतदारांचा जो आहे प्रतिसाद जो मोठ्या प्रमाणामध्ये दिसून दिसून येत आहे. सकाळपासून उत्स्फूर्त मतदार राजा जो आहे, सकाळपासून वृद्ध असतील किंवा नवोदित जे मतदान करणारे तरुण असतील यांनी सुद्धा मोठ्या रांगाच रांगा पाहायला मिळालेल्या आहेत आणि आतापर्यंत बेचाळीस पॉईंट बेचाळीस टक्केवारी सरासरी टक्केवारी प्रशासनाकडून कळालेली आहे. एकूणच पाहता प्रशासनाकडून आणि बाकी ज्या राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडून सुद्धा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृती, त्याच पद्धतीने प्रशासनाकडून तसं आवाहनही करण्यात आलेलं होतं. सेजल,
जे आता यापुढे तीन वाजलेले आहेत, काही तासच उरलेले आहेत मतदानासाठी, कसा प्रतिसाद मिळेल, काय सांगाल?
नक्कीच मराठवाड्यामध्ये उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं दुपारच्या वेळेस मतदार राजा जरी कमी प्रमाणामध्ये येत असेल किंवा कमी प्रमाणात आता सध्याला दिसला जरी असले तरी चारच्या नंतर मात्र चार ते पाचच्या नंतर मात्र सायंकाळी उन्हाचा तडाखा कमी होईल आणि त्यानंतर मात्र आणखी मोठ्या प्रमाणामध्ये रांगाच रांगा मिळतील, पाहायला मिळतील आणि मतदार मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करणार आहे.
जी जी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.